बाहेर आल्यानंतर घरातली नवीन वस्तूही आपल्याला जुनीच वाटते. मोड भिजत घातली होती, आज सकाळी खोलून बघितलं तर मस्त मोड आली आहे. यामध्ये मी मटकी, मूग आणि बरबटी भिजत घातली होती. तिन्ही याला मस्त कोंब आलेत. त्याचीच भाजी मी इथे बनवली आहे. मला एकदम रात्रीपासून एवढा त्रास होतो सर्दीचा, मी झोपलेलीच होती. बिट्टूला पण स्कूलमध्ये पाठवायची इच्छा नव्हती, पण तरी उठली, पोहे बनवले, तिला स्कूलमध्ये पाठवलं. नाही तर घरी मग मला तसाच दिवसभर त्रास दिला असता. तीन वाजतापासून अजिबात झोपली नाही, कारण श्वास घ्यायला त्रास होत होता. आताही उठल्यानंतर खूप थकल्यासारखं वाटतं, झोपच नाही आहे. मी उठली, जरासा स्किन केअर केला, ओवा वाफ घेतली, गरम पाणी पिली, त्यामध्ये हळद टाकला, असा आयुर्वेदिक उपचार सुरू केला. त्यानंतर कुठे माझा एक नाक मोकळं झाला आहे, मला श्वास घ्यायला आता बरं वाटते, म्हणून भाजी बनवली. तो उठल्या उठल्या सर्व जाऊनीच केला, आरूचा टिफिन वगैरे, झाडू बिडू मारला, चहा पण ठेवला माझ्यासाठी. आज मी म्हटलं ना चहा ठेव, कारण मी झोपली होती, जंग टाकलं होतं, तिला म्हटलं ठेव चहा, लगेच ठेवला. तुला नो मम्मीने पागल म्हटलं,
नाही बांडी म्हटलं ग मी.
मग असू दे ना, तिने घातला ना भांडी, कशाला चिडवते तिला? हो ना,
तो लॉंग फ्रॉक नाही घालत ती वेडी आणि बांडा फ्रॉक घालते.
हो आम्हाला.
वेडी कुठली.
मला फ्रॉक नाही काढत, मी छान फ्रॉक घालते मी मला.
मग आज तुम्ही
तर मी थोडीशी तयारी करून कपड्यांचे जरा प्रमोशन केले, कारण बरेच दिवस झाले येऊन पडलेले होते. स्कूलमधून आल्याबरोबर इथे आम्हाला पसारा पाहिजेच, कारण की तोपर्यंत आमच्या घशाखाली घास गिळत नाही. तो पसारा टाकला की तरच आम्हाला जेवण जातं. मग बिट्टूच्या डॉलला काहीतरी लागलं, ती मला सांगते की तिच्या हाताला लागलं मम्मी, खूप रक्त निघालं. मी हो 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 करत तिला जेवणसुद्धा भरवत आहे. तिला पण थोडंसं थकल्यासारखं वाटत आहे, कारण की तिलाही माझ्यामुळे कणकण होते. खूप पडली होती, खूप कशी पडते? <laughs> पडली होती का? दादा सांगत आहे डस्टबिन मध्ये,
नाही कसले.
कचऱ्यात. काय ग,
रोड वर ग वेडी. काय
रोडवर? बरं चले मग जेवून घे. रडत होती तू, दादा सांगत होता मला आता क्या पडली होती, मम्मीने दिली नाही.
तुला आवाज तुला आवाज येत होता?
आवाज नाही ना मम्मा, दादानी सांगितलं ना मला. हो
आवाज येत होता तुला?
नाही ना आजीबाई, एवढ्या लांबून आवाज कसा येईल मला? देऊ फेकून,
नका.
दिलं फेकून, दिलं फेकून. <laughs> काय करते मम्मी? काय आणलं मिशोवरून? सर्व मिशोवरचे प्रोडक्ट आमच्याच घरी येतात, हो ना बिट्टू? ते आमच्या स्पेशली घरासाठी मागवले. ये क्या बुलाया है? बिट्टू को मारने के लिए छड़ी मंगाई है क्या? हो ग, तुला मारायला छडी बोलवली तिने. आता कसं करायचं?
हे घुसत नाही हे याच्यामध्ये, हे घुसतच नाही त्याच्यामध्ये.
हा काय आहे ते?
हे जे लटकवायचे असतात ते.
असेल, हळूहळू टाक.
मारलं कोणी मारलं?
बघा.
बिट्टू ने.
बिट्टूने बघ बस इथं लाव इथे. ते बघ. हे इथे. हे इथे. हा हा, खूप मारलं ना तू जोरामध्ये म्हणून मला लागले. हे नाही इकडचं बाळा, ते लटकवायचं आहे ना आपल्याला. चला, मला हेल्प करू लागणार.
हे कुठे लावतेस?
किचनमध्ये.
मी घासून देते.
किचन
कशासाठी किचनमध्ये लावतेस? काय ठेवणार आहे त्याच्यावर?
किचनमध्ये चम्मच, सराटा.
चम्मच नाही बसणार त्याच्यात.
पण हे खूप हे आहेत यार.
<laughs> मोठे मोठे आहेत ते. त्याच्यामध्ये तू कापड हात ठेवायचा ते ठेवू शकतो आपण.
मीठ आणि आवडीप्रमाणे साखर घालायची. झाली आपली पश्चिम महाराष्ट्र विशेष भडंग तयार.
आता मीनू थोड्या वेळात बनवणार आहे ते, एवढं मन लावून बघत आहे.
आता आपण बनवतोय नाशिक स्पेशल.
आता माझ्या जाऊचं पार्सल आलंय जे आर्यन माझ्याकडे घेऊन आला. हेड मसाजर आहे बहुतेक. हा हा हा, किती छान वाटत आहे अरुण. तर डोकं दुखत होतं ना, एकदम बरं वाटायला लागलं. कसं चालतंय ते बेडूक कछुवासारखं कछुवासारखं चालत आहे. आ हा हा, खूप तुझे आभार बेटा, तू कामाची चीज आणून दिली माझ्याकडे. आहा, खरंच आह, खूप छान वाटत आहे.
खरंच फक्त
वा हा, रिलॅक्स वाटत आहे.
बिट्टू म्हणते मला खेळू दे ना.
<laughs> तिला वाटलं कासवच आहे का. रिलॅक्स वाटत आहे. आह,
मग पण तेवढीच आहे ना.
कितीला आहे?
दोन क्रीमाच्या बॉटल्या आला आणि ही आली दोन हजार कितीतरी.
हे प्रभु, क्या भगवा दिया तेरी माँ ने. कैसा लग रहा है? किती छान वाटते ना, रिलॅक्स, डोकं दुखणं बंद होते. चल रही क्या?
मग माझं ब्लाऊज टाकायला जाऊ पहिलं.
आले का?
मम्मी, कॅट कुठं इथे?
कॅप
हा, तिची बहीण.
कोणाची बहीण आहे ना? सर्व इथे उचलून ठेवा आता, मम्मी झाडू मार. बिस्किट खायचंय?
हो.
खायचंय?
हो.
चल हँड वॉश कर. बिस्किट तर एवढं आवडतं जेवढी मम्मी नशे आवडत. अच्छे से मार्ग थांब, झाडू मारता येत नाही तिला.
कमजोर
<laughs> शी, किती खाली आणि गाणं काढलं.
ये मेरी कहाणी.
म्हटलं काही अजून बोलेल बकवास बकर बकर करेल, पण तिने तर कमजोर औरतच काढलं नाही.
कमजोर.
बिट्टू कुठं जातेस?
मार्केटला.
काय आणते मार्केटमधून?
कॅप.
कन्फ्यूज.
हो, कम्प्युटर.
<laughs> कन्फ्यूज मीन तू कन्फ्यूज आहे असं असते त्याचा अर्थ. बब्बू दो
एकदम कम्प्युटर नाईन्टी तुला मी.
तू काय आणतेस मार्केटमधून?
Computer.
Computer. Oh my God. पैसे आहेत का तुझ्याकडे?
हा.
किती पैसे आहेत?
चार.
चार रुपयामध्ये काहीच नाही मिळत तिथे.
चार आहे ते.
<laughs>
नकली आहे ते.
नकली पैसे आहेत? मग तर अजूनही मार खाशील तिथे गेल्यानंतर.
नाही, हे घे पैसे घे खा.
तर आम्ही तीनों माँ बेटे हो गई हो तैयार. कहाँ जा रहे बेटा हम? मार्केट.
मार्केट.
वहां से लाएंगे बिट्टू के लिए
कम्प्युटर.
कंप्यूटर. चला. तू कशाला हात जोडते का बाहेर? काय झालं?
हे मला लोक बघत होती ना.
मग लोक बघत होती तर त्यांना हात जोडणार का तू? सर्वात आधी गेलो आम्ही टेलरकडे, तिथे ब्लाऊज टाकले. आमची मस्ती तर कुठेही चालूच असते. मग आलो डीमार्टमध्ये. हे कोणतं पाहिजे तुला? बघू. हे घे ग एक आता. डीमार्टमध्ये तर आम्ही फक्त पॅन्ट घ्यायला गेलो होतो, पण तिथे गेल्यानंतर एवढी भांडी बघितले आणि जाऊनही घेतलं नाही, ही तर गोष्ट शक्यच नाही रे भाऊ. घ्यायला जातो एक वस्तू, पण तिकडनं घेऊन येताना अर्धी बॅग भरून घेऊन येतो. चाळण, लायटर, चाकू, चार पाच सामान इथून घेतलं. पुढे आल्यानंतर बेबीची अंघोळ करायचा टब दिसला. जाऊ म्हणाला हा पण घेऊया आपण बिट्टूसाठी. म्हटलं बिट्टू आता बेबी नाही राहिली, चार वर्षाची झाली. मग इथे त्यांनी एक पॅन पण घेऊन ठेवलेला होता. डीमार्टमध्ये गेली की बिट्टू नुसतं अशी धावत राहते आणि मी तिच्या मागं असते. ते सामान घ्यायचं सोडून मला तिच्याच मागे राहावं लागतं. त्यानंतर बिट्टूचं लक्ष अशा ठिकाणी गेलं ज्या ठिकाणी तिचं लक्ष अजिबातच जायला पाहिजेत नव्हतं, ते म्हणजे खेळणी. ते बघून तिने काय केलं ते आता पुढे बघाच तुम्ही. तिने सर्व खेळणी आमच्या ट्रॉलीमध्ये भरून घेतले. हा तो बॉल खराब आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये. नाही, हे आपण हे घेतलं छान आहे. ऑले वा शान माझं बॉल. चल आपण नॅपकिन घेऊ तुझ्यासाठी, ये इकडे. हा घे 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 घे, ते जवळच पाहिजे आम्हाला. काय सुरू आहे तुझं? दादाचं तुझं काहीच नाही, एकही नाही घेणार आपण, दोन्ही ठेवून देणार. माकडासारखी उड्या मारतेस. तिसरे बॉल आणलाय आम्ही, ते ठेवून दे, ठेव. हा चला मी जाते. नाही घ्यायचं. हा घेतला ना आपण, हा घेतला, हा हा घेतला आपण.
मैं उचल
<laughs> घे ना, घे उचल.
मैं मैं पकडते.
बुद्धबाई, अरे जड आहे ना ते, हरून जाईल ना मग तो. काय जे दोन आहेत तेच तर यूज करत नाही, हा कधी यूज करणार?
यूज करतात.
<laughs> छोटी चटई दिसत आहे. कोणता छान दिसतोय?
दोन.
दोन पैकी एकच घ्यायची आपल्याला.
हे पाहिजे सांग.
ही पाहिजे?
हा.
चल बाकीचे ठेवून दे. हा चला, आम्हाला आता बास्केट घ्यायची आहे. हा चला. चलो. दिवाळी असल्यामुळे डीमार्टमध्ये खूप छानसं कलेक्शन लागलेलं आहे कपड्यांचं. चला म्हटलं थोडंसं कलेक्शन आपल्या फॉलोअरला सुद्धा दाखवावं.
मम्मी हे उचल.
काय सुरू आहे बाई तुझं बिट्टू ग?
मम्मी हे घे उचल.
मी उचलते ना, राहू दे, मम्मी सामान बघते ना.
नाही माझी मम्मी.
बिट्टूच्या बाबतीत हे वाक्य खूप शोभते, जिथे गेलो तिथे बरं नाही कुठे. एक दोन सामाने मला बघू दिलं नाही तिने नीटपणे, बया पूर्ण डीमार्ट फिरून आली. त्यासोबतच तिथे बिट्टूसाठी पण थोडीशी खरेदारी केली कपड्यांची. भरपूर दिवस झाले माझा फेवरेट कप फुटला होता, पण इथे जसा मला पाहिजे तसा काही मिळाला नाही. पण आता खाली जाण्यापेक्षा एक कप पाहिजे म्हणून घेतला. कपांची भरपूर व्हेरायटी आहे इथे. इकडलं फिरून गेलं, तिथे काही दिसलं तर बिट्टू मम्मी मला ते पाहिजे, टर्न करून दुसरीकडे आलं तर मम्मी मला ते पाहिजे. कसं तरी तिला सांभाळत आम्ही थोडंसं शॉपिंग केली. काउंटरवर आलो, बिल झालं. बिल झालं म्हटल्यानंतर आमच्या वस्तू आमच्या हातात आल्याच पाहिजे म्हणून बिट्टूने आपल्या वस्तू हातात घेतल्या. लगे हात चॉकलेटसुद्धा खाऊन घेतलं. मुलगी तर सांगायलाच लहान आहे, पण जाऊ तिच्याही पेक्षा लहान. पॅनचं उद्घाटन उद्घाटन सर्दीमुळे ना उच्चार बरोबर येते. मी अशी बोलायला बघते काय निघते का उद्घाटन. हा बोलली ना, आ क्या बोलती मेरी जान, बोलली नाही. आता आता याचं उद्घाटन होणार आहे. याच्यामध्येच आता मी टोमॅटोची चटणी बनवणार आहे. तर मी भेंडी इकडे आपलं काम करायला, मी पण आमचे मी पण माझे वस्त्र चेंज करून आली आहे माझ्या शस्त्र किचनमध्ये. आणि तू काय बघत आहे माझ्याकडे हो, किती मिस करत होती मी.
तुझं फेवरेट शस्त्र.
खूप आवडतात मला असे. बिट्टूची एवढी मस्ती, अरे बापरे. एक बघायला गेलो की तिथे चार चार पाच पाच गोळा करायचे. मग हे पण माझं आहे, ते पण माझं आहे.
बिट्टूला जर आवडलं नसलं तर बिट्टू पुरं दुकान जमा करून ठेवलंच एका ठिकाणी.
पूर्ण जे छोटे छोटे बेबीचे असतात ते पण घेत होती. तिकडनं आल्यानंतर मग आम्ही दोघींनी पूर्ण स्वयंपाक करून घेतला पटकन. आर्यनला उद्या मेंदूवडे खायचे होते, त्यासाठी डाळ भिजत घातली उडदाची. बिट्टूला, आर्यनला आणि मिनूला अजिबात झोप येत नव्हती. ते झोपत नाही आहेत ते बघून मलाही झोप येत नव्हती. दोघं भावांची तिकडे मस्ती सुरू होती. तोपर्यंत मी डोक्याला तेल लावून घेतलं, स्किन केअर केला. साडे अकरा वाजलेत, आमची मस्ती अजून सुरू आहे. आम्ही बॉल आणला ना, तो घेऊन घेऊन आमची मस्ती सुरू आहे. आम्हाला झोप पण नाही येत आहे आज. झोप बिट्टू.
नाही तुझे तो आवडते मला.
हा तुला आवडते? आता तो सकाळी खेळ त्याच्यासोबत.